सर, आज वाळू विरोधात कारवाई केली, काय सांगाल?
अंबड तालुक्यातील काही गावामध्ये चोरटी रेती वाहतूक होत असल्याबाबतची गोपनीय माहिती मला मिळालेली होती. त्या अनुषंगानं आमच्या तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यामार्फत आम्ही पाहणी करण्याकरता यापूर्वीच आदेशित करण्यात आलेले होते. मंडळ अधिकारी धनगर पिंपरी यांनी मागच्या 2-3 दिवसापूर्वी जाऊन स्थळपाहणी केलेली आहे. स्थळपाहणी करत असताना एक रेतीचोर ट्रॅक्टर धारक रेतीची गाडी न थांबता खाली करून पळून गेलेला आहे. त्याची आम्ही माहितीसुद्धा घेतली. नंतर माहिती घेऊन आम्ही त्याच्यावर पाळत ठेवून होतो. तर आज रोजी दुपारी 12च्या आसपास आमची महसूलची 2-3 टीम आम्ही तयार केलेल्या होत्या. त्या टीमपैकी एका टीमला रेती उत्खनन करणारा एक ट्रॅक्टर सापडलेला होता. त्या अनुषंगाने मग मला त्यांनी फोन केला की असा असा ट्रॅक्टर सापडलेला आहे आणि त्या अनुषंगाने आम्हाला मदत लागेल. मग आम्ही त्यांच्याकडे जात असताना हस्तपोखरी या शहरात जात असताना आम्हाला हस्तपोखरीच्या आसपास एक दुसरा ट्रॅक्टर रेतीने अवैधरित्या घेऊन येत असलेला दिसला. आम्ही त्याला विचारणा केली असता त्यांनी उडवाउडीची उत्तरं दिली. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारच्या पावत्या नव्हत्या. त्यामुळे आम्ही ती रेती जप्त केली. त्या ठिकाणी एक आमच्या टीममधील तलाठींना त्या ठिकाणी बसवलं आणि आम्ही पुढील पथकाला मदतीकरता जात होतो. मग ते त्यांना मदत घेऊन येत असताना दरम्यानच्या कालावधीमध्ये सदर ट्रॅक्टरचा मालक खंडेकर म्हणून आहे, सुरजित खंडेकर. या सुरजित खंडेकर यांनी आमच्या तलाट्याला धक्काबुक्की करून तो ट्रॅक्टर त्याच्या ताब्यातून पळवला. मग नंतर मला फोन आल्यानंतर मी आणि तलाठी गायकवाड हे मोटरसायकलवर पारनेर तांड्याच्या मधून आम्ही त्याच्या मागं पाठीमागं पांधन रस्त्याने पळत होतो. अत्यंत बेदरकारपणे तो ट्रॅक्टर चालवत होता. शेतीतून कुठून कोणत्याही धुऱ्यावरून किंवा शेतीतून चिखलातून तो ट्रॅक्टर हे करत होता. आम्ही काही पाठलाग त्याचा सोडला नाही. असंच करत असताना तो किनगाव पाटीद्वारे ते मेन हायवेला लागला. हायवेला लागल्यानंतर आम्ही मोटरसायकलवर होतो. आम्ही त्यांना थांबवण्याची विनंतीसुद्धा केलेली होती, परंतु तो एवढ्या मस्तीमध्ये होता की तो आम्हाला हातवारे करून तुम्ही बाजूला व्हा, नाहीतर आम्ही तुम्हाला चिरडून टाकू अशा पद्धतीचं ते बोलत होतो. मग आम्ही त्याला परत थांबण्याची विनंती केली, तर तो न थांबता डायरेक्ट आमच्या अंगावरती जीव घेण्याच्या उद्देशानं आमच्या अंगावरती तो 5 ते 6 वेळेस अंगावर घालण्याचा प्रयत्न केला. नंतर आम्ही काळाचा म्हणजे सदरील त्याची मानसिकता पाहिल्यानंतर आम्ही त्याचा फक्त पाठलाग करायचं ठरवलं आणि असाच पाठलाग करत करत तो एवढ्या जोरदार बेदरकारपणे आणि जोरात गाडी म्हणजे ट्रॅक्टर चालवत होता की आम्हाला आमची भीती वाटायची आणि पुढच्या वाहनाची सुद्धा भीती वाटत होती. आम्ही त्याला वारंवार सांगत होतो आणि त्याची व्हिडिओ चित्रीकरणसुद्धा आम्ही केलेलं आहे. तो धनगर पिंपळगाव या गावातून नदीमधून शेतामधून कर्जत शिवारामध्ये गेला आणि कर्जत धनगर पिंपरीमध्ये आम्ही गावातील काही युवक होते आणि काही लोक होते, त्यांना मदतीसाठी विनंती केली तर ते लोक आमच्यासोबत आले. पुढं जाऊन आम्ही त्याचा पाठलाग करत होतो. पाठलाग करता करता धनगर पिंपरी आणि कर्जतच्या शिवावर त्याचा ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी खाली. पलटी खाली असताना आम्ही तिथे जायला पोहोचलो तर आम्हाला बघून तो ट्रॅक्टर तसाच चालू स्थितीत ठेवून तो पळून गेला. नंतर आम्ही तो बंद केलं. ते पळत असताना सुद्धा आम्ही व्हिडिओ घेतलेले आहेत. आम्ही गेलो. मग नंतर दरम्यानच्या कालावधीमध्ये हेच आम्ही पाठलाग करत असताना जवळपास 40 किलोमीटर आम्ही पाठलाग केलेला होता. पाठलाग करत असताना पोलीस निरीक्षक संतोष घोडके यांना सुद्धा फोन केला, त्यांनी टीम पाठवली. त्यानंतर पुढे बदनापूरमध्ये पळून जाण्याची शक्यता वाटल्यामुळे आम्ही तहसीलदार बदनापूर यांना सुद्धा मदतीसाठी बोलावलं. ते सुद्धा तात्काळ गाडी आणि त्यांची टीम घेऊन पुढून येत होते. त्यानंतर पोलीस निरीक्षक बदनापूर सूर्यवंशी यांना सुद्धा आम्ही फोन केला होता. त्यांनी सुद्धा टीम रेडी ठेवली होती, परंतु त्यांच्या टीमची आम्हाला आवश्यकता नंतर पडली नाही. आमची बाकीची इतर जे टीम होत्या ते आलेल्या होत्या. दरम्यानच्या काळात आम्ही तिथं गेलो, ते पलटी झालेलं ट्रॅक्टर काढलं गावकऱ्याच्या मदतीनं आणि ते घेऊन धनगर पिंपळगाव मार्गे आम्ही किनगाव झोपली आणि मार्डी मार्गे आता तो ट्रॅक्टर आणून आम्ही या कार्यालयात लावलेला आहे. दरम्यानच्या काळामध्ये दुसरा जो ट्रॅक्टर आहे तो सुद्धा आम्ही तो पकडून आमच्या दुसऱ्या टीमनं या ठिकाणी लावलेला आहे. हे करत असताना जो सुरजित खंडेकर नावाचा जो काही आडमुठा माणूस आहे तो प्रचंड आडमुठा आहे. यापूर्वीसुद्धा तलाठी मंडळाधिकाऱ्यांनी ज्यावेळेस त्याच्यावर धाड टाकली होती त्यावेळेसुद्धा असंच स्वरूपात पळत होता. त्याची या परिसरामध्ये दहशत आहे आणि तो कुठल्याही कायद्याला न जुमावणारा व्यक्ती आहे, न जुमानणारा व्यक्ती आहे. त्याच्या विरोधात आम्ही कारवाई करत आहोत. हे दरम्यानच्या कालावधीमध्ये मी सगळी गोपनीय वाळूचोरांचे हे लोकेशनवाले सुद्धा मी पकडलेले होते. लोकेशनवाले आणि इतर स्थानिक यांच्याकडून मी माहिती घेतली. फक्त नाव न सांगण्याच्या अटीवर त्या लोकांनी माझ्याकडं नावं सांगितलेली आहेत. गोपाळ ज्ञानेश्वर हाके काजळा आहे, त्याच्याकडचे 2 ट्रॅक्टर आहेत. त्यानंतर रोहन जगताप घोटल, त्याच्याकडं मशीन, त्याच्यानंतर ट्रॅक्टर्स आहे. तो इतर लोकांचे ट्रॅक्टर घेऊन भरून देऊन एका एका रात्रीमध्ये हायवा भरून म्हणजे ट्रॅक्टरनं काढून हायवा भरून देण्याचं सुद्धा काम करत असल्याबाबतची माहिती आम्हाला मिळालेली आहे. त्याच्यानंतर बिबीसेन जगताप, तो पण घोटनचा आहे, त्याचा एक ट्रॅक्टर आहे. अमोल जिगे मठपिंपळगाव, त्याच्याकडे सुद्धा एक ट्रॅक्टर असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. गजानन पवार, तर चांभारवाडी आणि आलमगाव या ठिकाणी तो JCB आणि ट्रॅक्टरनं रेती उत्खनन करण्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळालेली आहे. त्याच्यानंतर बाळू दिठे, हा वाळू चोर होता, परंतु सध्या तो वाळू काढण्यासाठी आणि वाळू वितरणासाठी मदत करतो. या अगोदर अशाच या सुरजित खंडेकर यांच्यासारखाच तो आडमोठ्या पद्धतीने ट्रॅक्टर चालवून एका निष्पाप जीवाचा त्यांनी जीव घेतलेला आहे. त्यामुळे आज रोजी तो त्याच्याकडे ट्रॅक्टर नाही नसल्याची माहिती आहे, परंतु तो वाळू काढण्यासाठी आणि विक्री करण्यासाठी, वितरित करण्यासाठी तो मदत करतो. त्यानंतर विलास खंडेकर नावाचा एक व्यक्ती आहे, त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचा ट्रॅक्टर आम्ही वाळूसहित तिथे त्या ठिकाणी जमा केलेला आहे. त्याच्यानंतर सुरजित खंडेकर यांचा ड्रायव्हर आहे सचिन जगताप, त्याला आम्ही पकडलं होतं, परंतु तो आम्ही हे ट्रॅक्टरचं हे करत असताना तो आमच्याकडून म्हणजे धक्का देऊन आमच्या लोकांना धक्का देऊन पळून गेलेला आहे. या जगताप याचा आपण मोबाईल जप्त केलेला आहे. या मोबाईलमध्ये त्याची कोणाकोणाला कॉल करतो ह्याचं सगळं झालेलं आहे. त्याचबरोबर हे वरील जे काही मी नावं सांगितलेले या सर्वांची मोबाईल नंबरसहित आमच्याकडे उपलब्ध माहिती आहे. यांच्या विरोधात मी गुन्हा दाखल होणार आहे. त्याच्या अगोदर 3 दिवसापूर्वी जी काही आमची स्थळपाहणी झाली, त्याच्यात कारवाई झाली, त्याच्यामध्ये एक गुन्हा दाखल होत आहे आणि त्याच्यानंतर आजच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आता आम्ही एक गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस करत आहोत. त्यामध्ये चौकशी केलेली आहे. त्यामध्ये आम्ही पुढील दंडात्मक आणि जास्तीत जास्त कारवाई करणार आहोत. माझ्या मते जालना तालुका आणि बदनापूर तालुका या ठिकाणी सुद्धा या संबंधित लोकांच्या विरोधात गुन्हे दाखल असेल असं वाटतं. जर असे असेल तर मग पुढील अजून रिगरस कारवाई करण्याकरता आम्ही माननीय जिल्हाधिकारी मार्फत हे करणार आहोत. सदरील कारवाई करत असताना माननीय जिल्हाधिकारी आशिमा मित्तल मॅडम, त्याच नंतर ॲडिशनल कलेक्टर रीता मेत्रेवार मॅडम, त्यानंतर SDM माननीय उमाकांत पारधी सर, या सर्वांची या ठिकाणी मदत मिळालेली आहे. हे काम करत असताना मंडळाधिकारी काटकर, मंडळाधिकारी राजपूत, मंडळाधिकारी सुनील कारमपुरी, त्याच्यानंतर स्वप्नील खरात, गोशी, कैलास गायकवाड, त्याच्यानंतर बाकीच्या सुद्धा टीमचे लोक होते. आमचे श्याम विभूते होते, जिरेकर होते, विकास डोळसे होते, अशी आमची सगळी टीम होती. त्याचबरोबर बदनापूर तहसीलदार व त्यांची टीम होती. या सर्वांच्या माध्यमातून आम्ही असं केले, वरीलप्रमाणे कारवाई केलेली आहे. म्हणून ही कारवाई करत असताना जीवाला सुद्धा भीती निर्माण झालेली होती आणि जीव आमच्या अंगावर टाकण्याचा तो वारंवार प्रयत्न करत होता. या दरम्यानच्या कालावधीमध्ये माझ्या मोबाईलमध्ये आणि इतर ह्याच्यामध्ये त्याची शूटिंग घेतलेली आहे. ती शूटिंग आणि ह्याच्यावर मी पोलिसांकडे ते देऊन त्याच्यावरती कारवाई आम्ही गुन्हा नोंद करण्याची आणि दंडात्मक कारवाई दोन्ही करणार आहोत.
मला एक सांगा सर, आपण हे जे नाव घेतले संशयित वाळू माफियात आहेत हे, तर यांच्याविरुद्ध तुम्ही वाळू धोरण 2025नुसार कारवाई करणार आहात का अगोदर तपासणी करून कारवाई करणार आहात? काही जे नाव उत्पन्न
नाही, आता यांची गोपनीय माहिती घेतलेली आहे. वाळू चोर आहे याबाबतचं निष्पन्न नावं झालेली आहेत, त्यामुळेच आम्ही याच्या विरोधात आम्ही गोपनीयरित्या जबाब घेतलेले आहेत, परंतु नावं न जाहीर करण्याच्या अटीवर घेतलेलं आहे. वाळू धोरण 2025 अंतर्गतच आम्ही यांच्या विरोधात कारवाई करणार आहोत. दंडात्मक तर होईलच होईल, वाळू धोरण 2025 अंतर्गत कारवाई होईल आणि त्यासोबतच गुन्हासुद्धा नोंद.
आजच्या प्रकरणात जो तुमच्या अंगावर घालायचा प्रयत्न केला, तर म्हणजे सरकारी कामात अडथळा आणला म्हणून तुम्ही तो अधिकचा गुन्हा दाखल कराल का, कलम वाढवणार का?
त्याच्यामध्ये सरकारी कामात अडथळा आणला तो गुन्हा आहे, ते जीवे मारण्याचा प्रयत्न केला तो गुन्हा आहे, पर्यावरण हो.
तालुका दंडाधिकाऱ्याच्या अंगावर म्हणजे
आणि दरम्यान आम्ही चौकशी करत असताना त्यांचा जो साथीदार होता त्यांना त्याच्या फोनवरून फोन लावला तर तो एवढं म्हणजे कुठलाही पश्चाताप न होता तो म्हणत होता मी तहसीलदारसोबत झटापटी केली.
म्हणजे अशा पद्धतीचं त्याचं ॲटिट्यूड आहे. मी व्हिडिओ आपल्याला टाकणार आहे, त्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्याची बॉडी लँग्वेज आपण जर बघितला तर त्याच्यावरून समजून जाईल की तो किती म्हणजे दहशत निर्माण करण्याकरता किंवा त्याचं इंटेन्शन काय आहे प्युअरली लक्षात येऊन जाईल.
आजचा किती रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे?
आता ट्रॅक्टरसहित सर्व मुद्देमाल जवळपास 12 ते 13 लाखाचा मुद्देमाल आहे. विशेष बाब म्हणजे ह्यांनी जिथं जिथं उत्खनन केलेलं आहे सगळ्याची स्थळपाहणी करणार आहे आणि स्थळपाहणी करून ह्यांचे सगळे दंडात्मक कारवाई ह्यांच्यावर
म्हणजे मोजणी करून जे काही नुकसान झालं शासनाचं ते नुकसान भरपाई यांच्याकडून करणार.
नुकसान भरपाई यांच्यावरून करणार आहे आणि जे जे काही कायद्याने आवश्यक आहे त्या सर्व गोष्टी आम्ही करणार आहोत. धन्यवाद. Thank you.